नवकृष्णा व्हॅली स्कूल व ज्युनियर कॉलेजचा ऋषी भगत याचे जलतरण व रुची भगत हिचे नेमबाजी राज्यस्तरीय स्पर्धेत यश. नवकृष्णा व्हॅली स्कूल व ज्युनियर कॉलेजचा कुशल जलतरणपटू ऋषीने बालेवाडी स्टेडियम, पुणे येथे नुकत्याच पार पडलेल्या ज्युनियर राज्य जलतरण अजिंक्यपद स्पर्धा 2025मध्ये उत्कृष्ट कामगिरी करत चार रौप्य पदके पटकावली आहेत. या यशामुळे ऋषीची निवड महाराष्ट्र राज्य संघाकडून ज्युनियर ॲक्वॅटिक नॅशनल स्पर्धेसाठी करण्यात आली आहे. Swimming federation of India SFI यांच्या वतीने ही स्पर्धा येत्या 3 ते 7 ऑगस्ट 2025 दरम्यान अहमदाबाद येथे होणार आहे. 17 वयोगटातील खालील स्पर्धामध्ये निवड झाली आहे. 1500 metre free style, 800 metre free style, 400 metre free style, 200 metre free style, 4 गुणिले 200 मीटर फ्री स्टाईल रिले. दरम्यान, शाळेचीच विद्यार्थिनी रुची भगत हिने बेंगळुरू येथे 14 जुलै 2025 रोजी झालेल्या 13व्या कर्नाटक स्टेट 10 मीटर पिस्तूल शूटिंग स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करत सब यूथ महिला गटात प्री नॅशनल चॅम्पियनशिपसाठी पात्रता मिळवली आहे. ही स्पर्धा येत्या ऑक्टोबर 2025मध्ये आयोजित करण्यात येणार आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल संस्थापक माननीय प्रवीण लुंकड सर, संचालिका व प्राचार्य माननीय संगीता पागनीस मॅडम, तसेच क्रीडा प्रमुख विनायक जोशी सर व सर्व शिक्षकवर्ग यांनी ऋषी व रुचीचे मनपूर्वक अभिनंदन करून पुढील स्पर्धांसाठी त्यांना यशस्वी भव अशा शुभेच्छा दिल्या आहेत.